पुण्यातील गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या पवित्र्यात सतत होणारा खंडित वीज पुरवठा सुरळीत करावे आपणा सर्वांना ज्ञात आहे की पेन तालुका श्री गणेश मूर्तीसाठी जगभर प्रसिद्ध आहे पेन तालुक्यातील घराघरात गणपती मूर्ती बनविण्याचे कारखाने आहेत यंदा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश चतुर्थी आहे त्या दृष्टीनं जुलै व ऑगस्ट या महिन्यातच रात्रंदिवस काम करून गणेश मूर्ती वेळेत पूर्ण कराव्या लागतात हे सर्व काम लाईट असण्यावर अवलंबून असतं परंतु अवेळी एक महिना आधीच सुरू झालेल्या पावसामुळं व आपल्याकडून सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळं गणपती मूर्तींच्या घेतलेल्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण करण्याचं मोठं आवाहन सर्व गणेश मूर्ती कारखानदारांसमोर उभं ठाकले तसेच सर्व कारखानदारांनी बँकांमधून प्रचंड प्रमाणात कर्ज घेतले श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण न झाल्यास कारखानदारांचं प्रचंड आर्थिक नुकसान होईल कामाचा ताण जास्त असल्यानं आम्हाला सध्या आपल्याकडे तक्रार करण्यासाठी मात्र घराघरात सतत खंडित होणारा वीज पुरवठ्यामुळे विद्युत मंडळावरील रोष खूपच वाढलाय तरी कृपया या त्वरित लक्षात घालून वीज पुरवठा सुरळीत होईल श्रीकांत देवधरे यांनी सांगितलाय गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या पावित्र्यात घ्यायला लावू नका असं मेश्राम यांना सांगितले यावेळी श्रीकांत देवधर मयूर साळवे मयुरेश चाचड कपिल सुतार मिलेश समेळ मिलिंद पैठणकर गणेश पवार सागर पवार व इतर गणपती कारखानदार उपस्थित होते अन्यथा सर्व पेन तालुक्यातील गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत विषय सतत खंडित होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याबाबत माननीय अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ पेण तालुका पेठ महोदय आपण आज सर्वांना ज्ञात आहे की पेण तालुका श्री गणेश मूर्तींसाठी जगभर प्रसिद्ध आहे पेण तालुक्यातील घराघरात गणपती मूर्ती बनवण्याचे कारखाने आहेत यंदा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश चतुर्थी आहे दृष्टीने जुलै व ऑगस्ट या महिन्यातच रात्रंदिवस काम करून श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण कराव्या लागतात हे सर्व काम लाईट असण्यावर अवलंबून असते परंतु अवेळी एक महिना आधी सुरू झालेल्या पावसामुळे व आपल्याकडे सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे गणपती मूर्तींच्या घेतलेल्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण करण्याचे मोठे आव्हान सर्व गणेश मूर्ती कारखानदारांसमोर उभे ठरले आहे तसेच सर्व कारखानदारांनी बँकांमधून प्रचंड प्रमाणात कर्ज घेतले आहे श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण न झाल्यास कारखानदारांचे प्रचंड आर्थिक नुकसान होईल तो कामाचा ताण जास्त असल्याने आम्हाला सध्या आपल्याकडे तक्रार करण्यासाठी सुद्धा यायला वेळ नाही मात्र घराघरात सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे विद्युत महामंडळावरील रोष खूपच वाढला आहे आणि हे असं हे बरे हे असं की शेवटचा प्रगाव असा आहे की तरी कृपया या त्वरित लक्ष घालून वीज पुरवठा सुरळीत होईल असे पाहावे ही विनंती अन्यथा सर्व पेण तालुक्यातील गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या परिसरात आहेत गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारीचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळे जमलेलो आहोत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पेंट जगभर प्रसिद्ध आहे गणपती मूर्तींसाठी यंदाची सत्तावीस ऑगस्ट ची, ची तारीख आहे गणपतीच्या चतुर्थीची आणि घराघरातला माणूस कंटाळला ही तर गोष्ट बाजूलाच झाली पण फेंडच्या गणपती कारखान्यांना सारखा लाईट जाणं आणि तो दोन मिनिटात येणं आणि परत जाणं हे असंय झालेलं आहे खरं हे सगळे जे जमले त्यांचे कारखाने चालू आहेत अजिबात वेळ नाही त्यांना कामातून तरी आम्ही एम एस एम एत आलोय आहे वेगवेगळे लोक येतात तरी यांना बिलकुल परवा नाही तर आम्ही अर्ज दिलाय त्याच्यात आंदोलनही होईल लगेचच असं त्यांना सूचना दिले त्यांच्याकडनं उत्तर नेहमीचीच थोपातोपीची आहेत पण याचा काहीतरी गांभीर्याने विचार व्हावा नाही तर खरोखर तीव्र आंदोलन गणपतीचं सगळ्यांना माहिती आहे बँक ऑफ इंडिया ही आमची लीड बँक आहे जवळजवळ दोनशे कोटी रुपयाचं लोन एका दिवसासाठी हे सगळे गणपतीवाले घेतात कोणाचं दहा लाख आहे कोणाचं पन्नास लाख आहे कोणाचं कोटी आहे आणि हे सगळं या सत्तावीस ऑगस्टला फेडायचं असतं आम्हाला या एका गणपतीच्या दिवशी जर अशी लाईटची स्थिती असेल आणि गेले तीन महिने चालूच आहे हे आत्ता आम्ही शेवट आलोय आणि आता जुलै ऑगस्टला हेच चालू राहिलं तर हे सगळं लोन एम एस ए ने फेडावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे